यशवंत पंचायत राज अभियानात पंचायत समिती अक्कलकोट पुणे विभागात प्रथम, 11 लाख रुपयाचा पुरस्कार. गुणवंत अधिकारी अनिल जगताप आणि कर्मचारी महेश शेंडे यांचाही गौरव. प्रशासकीय व्यवस्थापन आणि विकास कार्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या पंचायत राज संस्थांना शासनातर्फे दिला जाणारा यशवंत पंचायत राज अभियान पुरस्कारामध्ये पुणे विभागात अक्कलकोट पंचायत समितीने प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यानिमित्त विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते 11 लाख रुपयाचा धना आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. हा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे विधान भवन सेंट्रल हॉल येथे पार पडला. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी तसेच सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांचं मार्गदर्शन तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, स्मिता पाटील यांचे मार्गदर्शनाप्रमाणे पंचायत समितीच्या मार्गदर्शक सूचनेनुसार कामकाज करण्यात आलं. तत्कालीन CEO प्रकाश वायचळ यांनी गुणवंत अधिकारी प्रस्ताव शासनाकडे पाठवले होते. अक्कलकोट पंचायत समितीच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, गटविकास अधिकारी सचिन खुडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. यावेळी गुणवंत अधिकारी म्हणून सहाय्यक प्रशासन अधिकारी अनिल जगताप तर गुणवंत कर्मचारी म्हणून कनिष्ठ सहाय्यक महेश शेंडे कुर्डवाडी यांना विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यासनी नागराज, उपायुक्त विजय मुळीक, उपायुक्त आस्थापना राहुल साकोरे, विभागातील सर्व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन आदी उपस्थित होते. सन 2005-2006 या आर्थिक वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून विभाग व राज्यस्तरावर राज्यातील पंचायत राज संस्थांमधून प्रशासकीय व्यवस्थापन व विकास कार्यात अतिउत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीसाठी हा पुरस्कार दिला जातो. यामध्ये मागील वर्षामध्ये लोकहितासाठी केलेली विकास कामं, प्रशासकीय कामकाज, आस्थापनाविषयक कामकाज, केंद्र आणि राज्य पुरस्कृत विविध योजनांची अंमलबजावणी या कामकाजाचे मूल्यमापन विभागीय आणि राज्यस्तरावरून तपासणी केली जाते. तपासणी करून केलेल्या गुणांकनाच्या आधारे अक्कलकोट पंचायत समितीस विभागीय प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जाहीर करण्यात आलं आहे. पुरस्कार स्वीकारण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विन करजखेड, प्रशासन अधिकारी दयानंद परिचारक, विस्तार अधिकारी महेश भोरे, वरिष्ठ सहाय्यक सिद्धप्पा मठ, गणेश ग्राम, हेमंत ऐवळे आदी उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल अक्कलकोट पंचायत समितीचं विविध स्तरातून कौतुक होत आहे. पुरस्कार मिळाल्याबद्दल पंचायत समिती अक्कलकोट येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जल्लोष केला.
शुभ मुहूर्तावर खरेदी करा अस्सल सोने. सोने खरेदीत पैसे गुंतवणूक म्हणजे सुरक्षित व्यवहार. या सुवर्ण दालनात आहेत नाविन्यपूर्ण केडीएम सोने दागिन्यांच्या असंख्य व्हरायटी. बोरमाळ, लॉकेट, टॉप्स, बाटल्या, नेकलेस, आयरिंग, अंगठी, राजा हिंदुस्थानी, विविध प्रकारची कर्णफुले असे विविध प्रकारचे दागिने खरेदी करा याच ज्वेलरीमधून. श्री ढंगी बंधू यांच्या जवळील सोने खरेदी विक्री म्हणजे शुद्ध सोन्याहुनी पिवळं आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार. एकदा आमच्या सुवर्ण दालनास अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री शरणबसप्पा ढंगी आणि सोमनाथ ढंगी बंधू, इंडी. पत्ता: मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.